अहो, आज मला एक ड्रेस ऑर्डर करायचे, पैसे द्या.
काल साडी, आज ड्रेस, रोज रोज काहीतरी मागवायचं. एका दिवस नाही मागवलं तर जमत नाही का? रोजची किटकिट नुसती. जा जेवण बनव.
काय हो, रोज रोज जेवण करायचं? एखाद्या दिवशी जेवण केलं नाही तर जमत नाही का?
तू बहिणीच्या नवऱ्याला काय म्हणती ग? पैसेवाल्याला जिजू आणि बिना पैसेवाल्याला द्यायची.
अहो, असं म्हणतात लग्नानंतर नवऱ्या मागे ना बायकोच्या रूपात लक्ष्मी येते.
चमायला असं असतंय होय? मग माझ्या मागात साडेसती कस काय आले असेल बुवा?
अहो, हे बघा, माझ्या बहिणीचा किती छान फोटो आलाय ना. तुम्हाला या फोटोकडे बघून काय वाटतंय हो?
तुला रिजेक्ट करून तिच्यासोबत लग्न केलं असतं ना तर बरं झालं असतं.
सुनो जी, दारू पीने के बाद तुम बहुत अच्छे लगते हो.
लेकिन आज तो मैंने दारू नहीं पी है.
अरे आज मैंने पी है.
अहो, ते खालच्या शेजारींसंग तुमचं काय चालू आहे?
काहीच नाही बुवा.
ते नवरा बायकोचं भांडण चालू आहे. मी ना कानानं ऐकलं, ते म्हणते की तुम्ही माझ्या संग किती भांडा, तो वरचा मा सोबतच आहे. वर कोण राहते? तुम्हीच ना?
काम करू करून माझा हात दुखायला लागलं.
हो ग, नाजूक तुझ्या हाताला त्रास किती होतोय, नाजूक तुझ्या हाताला त्रास किती होतोय, हा सगळा त्रास माझ्या उघड्या डोळ्याने बघतोय. बास आता हे मी सहन नाही करणार, बास आता हे मी सहन नाही करणार. आज घरी येताना तुला सवत घेऊन येणार. तुला मदत करायसाठी.
दिवसभर कामावरती बिझी, घरी आल्यानंतर मोबाईलमध्ये बिझी. बायकोशी दोन शब्द गोड बोलायचे म्हटलं की मर्यायचा गोळा सुटतो ना. तुम्हालाच बोलते मी, बघा ना खरंच.
हो गई रेडी?
हाँ, मैं हो गई रेडी. अच्छा सुनो, आज ही सुबह मैंने पढ़ा है कि पति के पास पैसे पत्नी के नसीब से आते हैं. क्या सोचने लग गए?
यही कि महंगाई इतनी बढ़ गई है, एक पत्नी से क्या बनेगा?
तुमच्या घरात मी लग्न करून नवीन नवीन आली होती का नाही, लई म्हणजे लई मच्छर होते आणि आता एक सुद्धा मच्छर नाही.
होय, त्यांना आता माहीत झालंय नाही, परमनंट रक्त पिणारे आले, त्यांना काही शिल्लक राहणारच नाही.
कोण म्हणलं बायच्या पोटात गोष्ट टिकत नाही? सांगा बरं मला, कोणत्या बाईनं लग्नाच्या अगोदरचं प्रेम तिच्या नवऱ्याला सांगितले? सोपं ना.
मित्रांनो, तुमच्या समोर जर अडचणी उभ्या राहिल्या तर त्यांना उभंच राहू द्या, थोड्या वेळानं बसतील.
लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतायत ना, बोलू द्या. जेवढं बोलायचं तेवढं बोलू द्या, कारण तुम्ही चांगले आहात ना हे ऐकण्यासाठी तुम्हाला मारावं लागेल. मारायचंय नाही ना, मरू द्या, वाईट बोलू द्या खरंच.
हॅलो,
कौन हो तुम?
हसरत तुम्हारी.
क्या देखते हो?
सूरत तुम्हारी.
काम क्या करते हो?
पूजा तुम्हारी.
कमाते क्या हो?
एक नजर तुम्हारी.
चाहते क्या हो?
मोहब्बत तुम्हारी.
पछताओगे.
किस्मत हमारी.
मैं शादीशुदा हूँ.
अबे पहले बता देती बेवकूफ नारी, इतना लंबा खींचने की जरूरत क्या थी?